हे बघा मित्रांनो, तर आता मी आता हे गार्डन मध्ये येऊन, हे बघा तिथे गार्डन दिसतंय, अगं तिकडे कर की, हे बघा तिकडे गार्डन दिसतंय ना तुम्हाला, इकडे सगळे हे सगळं गार्डन आहे.
हा. हम्म हम्म
आता इकडे बघा तुम्ही, इकडे सगळं गार्डन आणि स्लाइड आहे.
हम्म
आता इकडे बघा तुम्ही, इथं सगळे गवत आणि ते आले, त्यामध्ये मी इथे लावलेलं आहे, ते उगवलेलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला.
हम्म
हे बघा इथे लावले, हे बघ इथे काय इथे, हे मग इथे
हा, बघ इकडं आता. हा.
कसं वाटतंय तुम्हाला? हे बघा आलंय, आलंय.
आजचा हा मेनू तुम्ही शॉर्ट्समध्ये पाहिलाच असेल. तर आषाढी एकादशीची जी बारस आहे ती तो उपवास सोडण्यासाठी मी हे हा मेनू बनवला होता. तर उपवास असेल तर तो सोडण्यासाठी असंच शुद्ध सात्विक आणि साधंसं जेवणच छान वाटतं जेवायला. आणि आमच्याकडे कसं आहे, एकंदरीतच पश्चिम महाराष्ट्रात भात आणि चपाती असल्याशिवाय जेवण पूर्णच होत नाही, जेवणाचा मेनू, मग बाकी तुम्ही काहीही खा. या आमच्या पिल्लूचं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कंटिन्यू काम चालू असतं आणि त्यामुळे माझा जो कामाचा वेळ आहे तो याला द्यावा लागतो, कारण याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. याला मध्येच अभ्यास करू वाटतं, मध्येच खेळू वाटतं. तर मोस्टली करून तो टी व्ही बघत नाही, ही एक गोष्ट खूप चांगली आहे. मोबाईल जर यूज केला तर त्यावरती तो असे गाणी जी आहेत बालगीतं तर तीच फक्त बघतो. तर हे खूप छान आहे गोष्ट आणि अभ्यासाची त्याला आवड आहे, हेही खूप छान आहे. पण माझा जो वेळ आहे तो थोडासा इकडे जात जास्त जातो आहे, त्यामुळे माझी कामं पेंडिंग होत आहेत आणि व्हिडिओसाठीही वेळ मिळत नाही. हरकत नाही, तो हळूहळू मोठा होईल, पण मोठा होईल तसं जास्तीच माझं व्याप वाढायला लाग लागलं आहे. तर असो, ठीक आहे. तर हा दिवस होता बेंदूरचा. तर या मुलांसोबत मी बेंदूरचा सणही केला होता, पुरणपोळीचा स्वयंपाक हाही व्हिडिओ तुम्ही शॉर्ट्समध्ये पाहिला असेल. तर हे ही जी प्लेट आहे ती माझ्या सासूबाईंनी मला दिलेली आहे आणि त्यामध्ये या दोन वाट्या मी एक्स्ट्रा ॲड केलेल्या आहेत. छोटी भांडी मी मार्केटमधून आणलेली आहेत आणि अशी सुंदरशी प्लेट आज बेंदूरच्या सणाचा नैवेद्य भरून या प्लेटचं मी म्हणजे ओपनिंग केलेलं आहे. आतापर्यंत मी तशीच ठेवलेली होती, तर योगच आला नव्हता आणि कापण्यासुद्धा मी गडबडीत गडबड करून केलेल्या आहेत. तर पाऊस बघताय तुम्ही, पावसाचा जोर कायमच आहे. जवळजवळ पाऊस थांबायचं नावच घेत नाही आहे, सूर्यांचं दर्शनच होत नाही आहे. तर अशा प्रकारे हे सुरू आहे.
इंदू, पाऊस आणि वादळ खूप मोठं चालू आहे आणि इंद्रनीलला त्यात इथं पाण्यात उतरायचं आहे, त्यासाठी त्याची गडबड आणि धडपड सुरू आहे. आजचा दिवस आहे संकष्टीचा. संकष्टी चतुर्थी दिवशी हे ऑफिसला जाणार होते, कधी नेहमी घरी सोडतात उपवास, पण यावेळी त्यांना टिफिन द्यायचा होता. तर ही सगळी तयारी आणि या सगळ्या भाज्या, हा मेनू मला बनवायचा होता. मी सगळी तयारी करून ठेवलेली होती. खरं तर या दिवसाचा मेनूचा मी व्हिडिओ बनवायचं डोक्यात होतं, पण बाळासोबत मला काही ते जमलेलं नाही आहे. पण जे जितकं शक्य होतं तितकं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अळूवडीसाठी ही तयारी करून ठेवलेली आहे. चणा डाळीच्या पिठामध्ये सगळे मसाले मिक्स करून हिरव्या मिरचीच्या या अळूवड्या तयार केलेल्या आहेत. आणि राहिलेल्या पिठाचे मी असंच कोथिंबीर वडी टाईपमध्ये केलेलं होतं. तर हे अशा प्रकारच्या वड्या वाफवून घेतल्यानंतर थोड्याशा शालो फ्राय केलेल्या आहेत आणि खूप टेस्टी झालेल्या होत्या खरंच. पण यांचा ॲटिट्यूड पहा, सांगायचं नाव नाही, खायलाच सुरू केलेलं आहे यांनी.
ए पिलू, कशी झाली आहे? छान झाली आहे? सांगा, छान झाली आहे का? नाही झाली? कशी? असं करा बघू, तुला येतंय का?
यांचा संकष्टीचा उपवास होता, तो त्यांच्यासाठी सकाळचा फराळ बनवलेला होता, ही साबुदाण्याची खिचडी. तर ती छोट्या साबुदाण्याची खिचडी इन्स्टंटवाली ती बनवलेली आहे मी. यांना हीच खिचडी आवडते कारण ही इझिली डायजेस्ट होते, दह्यासोबत खूप टेस्टी लागते आणि जो मोठा साबुदाणा आहे त्यामुळं पोट खूप भरल्यासारखं होतं आणि हे लाईट लागतं म्हणून हे छोटा साबुदाणा प्रेफर करतात. तर ही साबुदाण्याची खिचडीसुद्धा खूप टेस्टी झालेली होती, अगदी गडबडीत केलेली होती. आणि मोदक तळूनच केलेले होते, कारण तळलेले असल्यामुळे ते थोडा जास्त जास्ती वेळ राहतात. जे उकडीचे क केले जातात ते इन्स्टंट खाल्ले गरम गरम तरच ठीक वाटतात. मग यांना हे टिफिनमध्ये द्यायचे होते आणि मुलंही एका वेळी खातील असं नाही ना, थंड झाल्यानंतर ते हळूहळू त्यांच्या मूडनुसार खातात. त्यामुळे मी या दोन तीन संकष्टांना मी तळलेले मोदकच केलेले होते, ते इझी जातात. तर अशा प्रकारे मोदक, राईस, गवारीची भाजी, उपवास असला की गवारीची भाजी मस्ट असते, यांच्या फेवरेट मेनू आहे हा गवारीची भाजी.
तर आमच्याकडे गवारीची भाजी, अळूवड्या आणि शेपूची भाजी हा ठरलेला मेनू आहे, कारण यांचा फेवरेट मेनू आहे तो. आणि या श्रावणाच्या या सीझनमध्ये या सीझनमध्येच या भाज्या मिळतात खूप छान प्रकारे आणि खाल्ल्या जातात, खायलाही टेस्टी लागतात. आणि सोबत चपाती, चपाती आणि राईसशिवाय आमच्याकडं पान हलत नाही. पश्चिम महाराष्ट्रात शक्यतो लोकं दाल भात वगैरे असं काही खात नाहीत. हा संपूर्ण असा मेनू ताट भरून असल्याशिवाय मग दुसरं तुम्ही काहीही करा, पण चपाती आणि राईस असल्याशिवाय पोट भरल्यासारखं वाटतच नाही. आणि हे सगळं मेनू बनवून राहिलेले मोदक मी तळायला घेतलेले होते. माझी खरं तर या आत्ताच्या ह्याच्यामध्ये खूप गडबड होती आहे मुलांचं, त्यात आजारपण झाली. आषाढी एकादशीच्या नंतर पंधरा दिवस जवळजवळ आम्ही सगळेच आजारी होतो, त्यामुळं खूप गडबड होत होती. त्यातूनही मी थोडा बहुत शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे गडबडीत. या दोन तीन सणांचा एकत्रितच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जसं जमेल तसं. पण खरं तर मी खूप छान काहीतरी प्लॅन केलेलं होतं, पण ते वर्कआउट नाही झालं. आजारपणातच खूपसा वेळ गेला आणि परत रुटीनवर यायला खूप खूप म्हणजे खूप वेळ जातो आहे. आणखीही खूप सारे व्हिडिओज पेंडिंग आहेत, तेही लवकरच टाकण्याचा मी प्रयत्न करेन. सो तोपर्यंत बाय.
अरे इंद्रनील,
हाय. आमाच्या चिंगळे चिंगळे चिंगळे.
थंडी कशी वाजते? थंडी
थंडी अशी वाजते ना, हे बघ अशी, हे बघ अशी.
हे
हे बघा, तर आता तुम्हाला दिसतच आहे, इथं सगळा बर्फ पडतोय. हा सकाळच्या पडतोय.
असते दाखवा. अरे अरे अरे, थंडी कशी वाजते इंद्रनीलला? कशी वाजते थंडी वाजते?
येऊ दे.